मागच्या काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचे प्रशासकीय अधिकाऱ्यांशी किंवा कर्मचाऱ्यांशी, वेगवेगळ्या आस्थापनांमधले पूर्णकालिक, अंशकालिक कर्मचाऱ्यांशी अतिशय वाईट पद्धतीचे वर्तन करणारे व्हिडिओज येत होते. संजय गायकवाड, संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर, अमित साटम, संतोष बांगर, वाघबाई असे कितीतरी लोक आहेत. आता ही लोकं जेव्हा अशा पद्धतीने उद्धटपणाने बोलत होती तेव्हा सारखा प्रश्न पडायचा की हे असं का बोलतात, म्हणजे हे पोहऱ्यात येतं कुठून? आणि मग हळूहळू लक्षात यायला लागलं की पोहऱ्यात येतं कारण आडात आहे. निमित्त असं घडलं की एका महिला पोलीस, ती महिला आहे का पुरुष आहे हा भाग सोडून देऊ आपण, पण एका पोलीस अधिकारी आपल्या कर्तव्यावर असताना अचानक जी काही तिची कारवाई चालू आहे, ज्यांच्याशी बोलणं चालू आहे, तो एक नागरिक उठतो आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन लावतो. उपमुख्यमंत्री अधिकाऱ्यांशी बोलतात आणि उपमुख्यमंत्री सांगतात की मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. अधिकारी म्हणतायत की मैं कैसे मान लूं? अच्छा, तुमची एवढी डेअरिंग वाढली, ठीक आहे, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो. प्रकरण एवढ्यावर थांबत नाही. तर आत्ता जेव्हा याची चर्चा सुरू होते आणि अशा पद्धतीने सरकारनेच कर्तव्य चोख बजावणाऱ्या अधिकाऱ्यांना झापणे योग्य नाही या दिशेने ज्या वेळेला चर्चा सुरू होते त्यावेळेला सरकार पक्षातले त्यांचेच आमदार ह्या अधिकाऱ्याची मुळात नियुक्तीच कशी झाली आणि तिची कागदपत्र खरी आहेत का नाही, ती कागदपत्र तपासली पाहिजेत, इथंपर्यंत प्रेशर टॅक्टिक्स वापरण्याची मजल करतात. हे गंभीर आहे. या प्रकरणातलं एक एक वाक्य जर आपण कायदेशीर स्टेप बाय स्टेप समजून घेतलं तर कुणाची बाजू खरी आणि कुणाची बाजू खोटी हे आपल्या लगेच लक्षात येईल. खरं तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला असा फोन करण्याचा अधिकार आहे का? नक्कीच आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अधिकाऱ्यांना काही आदेश देऊ शकतात का? नक्की देऊ शकतात. पण ते आदेश देण्याची पद्धत काय? ते आदेश त्यांनी लेखी द्यावेत. ते आदेश त्यांना तोंडी जरी द्यायचे असतील तर त्याची एक लाईन ऑफ ॲक्शन असते. जसं की त्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या सेक्रेटरीला सांगावं, रिजनलला सांगावं किंवा संबंधित जिल्ह्यात जर अगदी तात्काळ पोचायचं असेल तर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी किंवा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी बोलावं आणि पोलीस अधीक्षकांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यापर्यंत तो जो काही निरोप आहे किंवा ती जी काही ऑर्डर आहे ती ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोचवावी. हा साधा प्रयत्न आहे. कारण एक एक माणूस डायरेक्ट थेट उपमुख्यमंत्र्यांना फोन लावतोय आणि उपमुख्यमंत्री अधिकाऱ्यांशी बोलतायत. मूळ गोष्ट की उपमुख्यमंत्र्यांचा थेट फोन येऊ शकतो हे अविश्वसनीय आहे. कारण आता हुबेहूब आवाज काढून बोलणारे पण खूप लोक आहेत. बरं, असं हुबेहूब आवाज काढून जे काही बोलणारे लोक आहेत त्याच्यामध्ये जर कोणी प्रँक कॉल केला आणि त्या प्रँक कॉलमुळे जर एखादा गुन्हा घडून गेला तर उद्या बोल लावायला तर सगळी लोक बसलेलीच आहेत. पोलीस अधिकाऱ्याला जर दिवसाढवळ्या कुणी चुना लावला तर लोक हसतील. बरं, ते हसतील ते वेगळंच, परंतु अशा वेळेला जर समजा त्या अधिकाऱ्याच्या नोकरीलाच नोकरी संकटात आली तर त्याची जबाबदारी कोण घेणार? आता यावर समर्थन करणारे असं म्हणतायत की दादांनी कुठली अरेरावीची भाषा केली नाही, दादा फक्त बोलत होते, दादांचा आवाजच तसा आहे. मी समजू शकते की दादांचा आवाज प्रचंड भारदस्त आहे, त्या आवाजाचं आम्हाला कौतुक आहे, एक प्रभाव पाडणारा त्यांचा आवाज आहे. पण आवाजातला भारदस्तपणा असणं वेगळं आणि आवाजातली जरब असणं वेगळं. दादा ज्या टोनमध्ये आणि ज्या शब्दांचा प्रयोग करत बोलतात ते भारदस्तपणा अधिक जरब टाकणारं आहे. जरब टाकणे, घाबरवणे या पठडीतलं आहे. बरं, तो कुणासाठी फोन केला जातोय? नाही नाही, कायद्याने तुम्ही असं काही म्हणू शकत नाही, कायद्याने त्यांना तसा बोलायचा अधिकार आहे. कसा काय अधिकार आहे? <clears throat> दादा गृहखात्याचे, दादाकडे गृहखातं नाही आहे, दादाकडे संबंधित जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नाही आहे, तरीही दादांना काही सांगायचं तर दादा जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षकांशी बोलू शकले असते. दादा तसंही बोलत नाही आहेत. बरं, दादांना सांगायचं असेल तर दादा असं म्हणू शकले असते की नेमकी घटना काय घडली आहे मला सांगा, तुम्ही का तिथे त्या कामामध्ये अडथळा आणलेला आहे, तुमच्याकडे काही कोर्टाची स्टे ऑर्डर आहे का, ही स्टे ऑर्डर कुठल्या कारणामुळे आलेली आहे, तुम्ही कोणत्या कारणामुळे ते काम अडवलेलं आहे, तुम्हाला याच्यात काय बेकायदेशीर वाटलेलं आहे, असं कुठलाही प्रश्न दादा विचारू शकतील. पण यातला कुठलाही प्रश्न दादा विचारत नाही. दादा सांगतात की आपल्याकडे पावसाची प्राथमिकता आहे, मुंबईत पाणी भरलेलं आहे, ती प्राथमिकता आहे. मुंबईत पाणी भरलं त्याचा तिकडे काय संबंध आहे? मुंबईत पाणी भरलं म्हणून इतर जिल्ह्यातल्या पोलिसांनी काय आपल्या ड्युट्या बजवायच्याच नाही का? म्हणजे हे लॉजिक कसं काय आहे? बरं, आता त्याची दुसरी बाजू समजून घेऊ. एखादी सर्वसामान्य व्यक्ती जर तिने शासकीय कामामध्ये अडथळा आणला, आपल्याकडे प्रशासनामध्ये दोन गोष्टी फॉलो केल्या जातात, अहस्तक्षेपाचे तत्व आणि सत्तेचे विकेंद्रीकरण, झिरो इंटरफेअरन्स. कुणी कुणाच्या खात्यात, कुणी कुणाच्या कामात हस्तक्षेप नाही केला पाहिजे. दादा शासनात आहेत, संबंधित अधिकारी प्रशासनातले आहेत, प्रशासकीय कामकाज चालू आहे आणि अशा प्रशासकीय कामकाजात तर कुणी अडथळा आणला तर 353 नुसार गुन्हा दाखल होऊ शकतो. हा, पण तो सर्वसामान्य माणसावर, मंत्र्यांवर कसा गुन्हा दाखल होईल? विशेष एका महिला अधिकाऱ्याला अशा पद्धतीने जरब दिली जाते आणि तिला ट्रोल केलं जातं, तिच्या कॅरेक्टरवर शिंतोडे नंतर समर्थकांकडून उडवण्याचा प्रयत्न केला जातो. सरकार पक्षातले, त्यांच्या पक्षाचे आमदार मुळात तिच्या नियुक्तीवरच प्रश्नचिन्ह उभे करतात. कमाल आहे. एक पोलीस अधिकारी अधिकारी होण्यासाठी 5-5, 7-7 वर्ष मेहनत करतात, 10-10, 15-15 तास अभ्यास करतात, त्यांचे आईबाप त्यांना कष्ट करून पैसा पुरवतात, लेकरं फार कष्टाने त्यातली प्रिलिमिनरी देतात, मेन्स देतात, ओरल देतात, त्यानंतर 6 ते 18 महिने एक कठोर ट्रेनिंगला सामोरे जातात आणि त्यानंतर ते अधिकारी बनतात. पण त्यांच्या अधिकारी होण्यावर शंका घ्यायला तुम्हाला वाव आहे, पण कोणत्या कारणासाठी शंका घेतली जाते? तर तुम्ही आमच्या दादांना कसा काय जाब विचारला, तुम्ही आमच्या नेत्याला जाब विचारलेला आहे, आमच्या नेत्याला जाब विचारायचा तुम्हाला अधिकार नाहीये. किती वाईट आहे. बरं, असं काही घडलं, एखाद्या अधिकाऱ्याला अशा पद्धतीने ट्रोल केलं जातंय, ती कर्तव्यावर असताना तिचं कर्तव्य बजावत आहे आणि तरी तिला त्रास दिला जातोय म्हटल्यावर तिचा सेल्फ रिस्पेक्ट दुखावलेला आहे. खरं तर महिला आयोगाने त्याची चौकशी केली पाहिजे. पण सोडा, आपण महिला आयोग नावाच्या यंत्रणेला आता आपण अंधश्रद्धा घोषित करायची गरज आहे, कारण अशी काही यंत्रणा अस्तित्वात असते हेच आपल्याला गेल्या कित्येक दिवसांमध्ये दिसत नाहीये. पण ह्या सगळ्या गोष्टींवर चर्चा का होते? तर चर्चा दोन गोष्टींसाठी. एक, अधिकारी मुळात पाठीचा कणा ठेवून काम करत नाहीत असं म्हटलं जातं. कधीतरी अधिकारी पाठीचा कणा ठेवून काम करतात, तेव्हा कणा असणाऱ्या अधिकाऱ्यांना कशा पद्धतीने जरब देऊन बोललं जातं. त्याने ऐकलं नाही तर मग त्याचं डिमोशन करणे, त्याच्या सस्पेन्शनची धमकी देणे किंवा फार फार तर त्याची बदली करणे, ह्या वेगवेगळ्या टॅक्टिक्स वापरल्या जातात. काय करावं अधिकाऱ्याने? त्या promotion, suspension, demotion, suspension, transfer order या सगळ्या गोष्टी स्वीकाराव्यात की सरळ सरळ सरेंडर व्हावं? जसे बीड जिल्ह्यातले अधिकारी सरेंडर झाले होते आणि ते सरेंडर झाल्यामुळेच वाल्मिकी प्रवृत्ती वाढली होती. हे जे वाल्मिक कराडांचं जे प्रकरण वाढलं त्याला कारण काय होतं की कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याला आम्ही जुमानणार नाही आणि पोलीस अधिकाऱ्याने आगाऊपणा केला तर तुझी बदली लगेच गडचिरोली, गोंदिया आम्ही कुठेही करू शकतो, आम्ही त्याला कुठेही फेकू शकतो, आमच्याकडे पावर आहे, आमच्याकडे दादा आहे. वाल्मिक कराड असाच वाढला, वाढवला गेला. पुन्हा नवा वाल्मिक कराड वाढवायचा आहे का? Decision is yours. एखादा अधिकारी चांगला काम करत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. एखादा अधिकारी चुकत असेल तर त्याचा विरोधही झाला पाहिजे. परंतु चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची प्रज्ञा आपल्याकडे आली पाहिजे. नेमकी ती प्रज्ञाच अजूनही जागृत होत नाही, हे अत्यंत वाईट आहे. आणि म्हणजे ज्या पद्धतीने अगदी काही दिवसांपूर्वी विजयमाला पवार ज्या API आहेत आणि API दर्जाच्या अधिकाऱ्याशीच अत्यंत वाईट पद्धतीचं वर्तन भाजपचा पदाधिकारी प्रमोद कोंढरेने केलं. प्रमोद कोंढरेने हे सगळं केल्यानंतर हेमंत रासने, प्रमोद कोंढरे, सगळे भाजपचे लोक, तो गुन्हा दाखल होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने जे काही प्रयत्न झाले त्या प्रयत्नांमध्ये विजयमाला पवारने सांगितलं की नाही, गुन्हा दाखल झाला पाहिजे, स्वतःच्या हक्कासाठी मी लढले तर मी इतर बायकांना न्याय देऊ शकेल, आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. परंतु अवघ्या 2 महिन्यामध्ये विजयमाला पवारची बदली करण्याचा खोडसाळपणा केला गेला.
Pune तले CP Amiteshji आणि इतर लोक म्हटले की नाही, तुम्ही बदली घ्या. तिने सांगितलं मी बदली घेऊ शकत नाही, माझा मुलगा आता 10वीला आहे, मी कशी काय बदली घेणार आहे? नाही नाही, तुम्हाला बदली घ्यावी लागेल. आणि त्याच्या अगेन्स्ट विजयमाला पवारला मॅटमध्ये जावं लागलं. मॅटने हे क्लिअर केलं निकाल देताना. मॅटने सांगितलं की याच्यामध्ये विजयमाला पवारची चूक नाही, तुम्ही राजकीय दबावाला बळी पडून एका चांगल्या पोलीस अधिकाऱ्याला अशा पद्धतीने त्याची बदली करू शकत नाही. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. तुम्ही जो अहवाल तयार केला आहे त्या अहवालामध्ये तुम्ही खाडाखोड करून त्या अहवालाला बदलण्याचा प्रयत्न केला आहे आणि हे कोर्टाच्या निदर्शनास आलेलं आहे. विजयमाला पवारची जी केस झाली तीच केस आता अंजना कृष्णाची आहे, फक्त पद वेगळं आहे, API दर्जा आणि DYSP दर्जा. अंजना कृष्णाला आता ज्या पद्धतीने एक प्रेशर टॅक्टिजने की तुमची कागदपत्रच तपासली गेली पाहिजेत किंवा ट्रोल करताना त्यांच्या कॅरेक्टरवर शिंतोडे उडवणं हा गलिच्छ प्रकार आहे. अशा वेळेला अंजना कृष्णाने तर लढलं पाहिजेच पाहिजे, पण अंजना कृष्णासाठी आमच्यासारख्या अनेक महिलांनी स्वाभिमान म्हणून, महिलांचा रिस्पेक्ट म्हणून सुद्धा लढलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांची स्वायत्तता म्हणून कणा असणाऱ्या अधिकाऱ्यांचं कार्यक्षेत्र सगळ्या प्रकारच्या राजकीय दबावापासून मुक्त राहावं म्हणून सुद्धा लढलं पाहिजे. कारण तसं हे आत्ता का मांडावं लागतंय मला, मी हे मांडलं नाही आणि हे पोचलं नाही लोकांपर्यंत, तर भीती वाटते की कदाचित उद्या कुठले ना कुठले ॲलिगेशन करून या अधिकाऱ्यांना बदली किंवा डिमोशन किंवा साईड पोस्ट अशा पद्धतीने कुजवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, ही भीती आहे. आणि म्हणून इतक्या ताकदीनं आपल्याशी संवाद साधायचा होता. जय.